नमस्कार, myself Doctor Vishnu Nandedkar. I am orthopedic and robotic joint replacement surgeon from Nandedkar Super Speciality Hospital and Joint Replacement Center, Dange Chowk, Pune. Me orthopaedic surgeon आहे आणि गुडघेदुखीसाठी आमच्याकडे रामबाण इलाज आहे किंवा जे गुडघेदुखीच्या रुग्णांसाठी संजीवनी समजलं जातं ते आम्ही रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी करतो. नवीन कृत्रिम सांधेरोपण करून पेशंटला पूर्णपणे दुखण्यातून बाहेर काढतो आणि त्यांचं ते सुख सुखी आयुष्य जगू शकतात. त्यानंतर नांदेडकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे डांगे चौकात असून तिथे जॉईंट रिप्लेसमेंट स्पेशालिटी सेंटर आहे आणि ते सर्व सुखसुविधांनी सज्ज आहे. तुम्हाला लागणाऱ्या, पेशंटला लागणाऱ्या सर्व सुविधा त्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. इन हाऊस लॅब आहे, इन हाऊस डायग्नोस्टिक आहे आणि त्यामुळे पेशंटला कुठल्याही गोष्टीसाठी बाहेर जावं लागत नाही. नांदेडकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ह्या सर्व सर्जरी केल्या जातात, सर्व इन्शुरन्स कव्हर केले जातात. कुठलाही डॉक्टर असो किंवा सर्वसामान्य माणूस असो, त्याच्या आयुष्यामध्ये फायनान्शियल प्लॅनिंग हे खूप गरजेचं असतं. बट जरी आम्ही आमच्या क्षेत्रातले तज्ज्ञ असलो किंवा आम्ही त्याच्यासाठी आमच्या आयुष्यात खूप वेळ देऊन आम्ही ते तज्ज्ञ होतो, बट त्यासोबत फायनान्शियल प्लॅनिंग हे कुणाला मिळत नाही किंवा फायनान्शियल प्लॅनिंगचं नॉलेज कुणाकडे नसतं आणि त्यामुळं बऱ्याच वेळा आपण आयुष्यामध्ये फायनान्शियल डिसिजन चुकीचे घेतो आणि आपली जी स्वप्न आहेत ती मग त्याच्यासाठी आपल्याला खूप सारं मेहनत करावी लागते किंवा स्ट्रगल करावा लागतो. माझ्या आयुष्यात असंच झालं आणि माझी भेट श्री बालाजी सर यांच्याशी झाली. Balaji Aianule सर यांच्या फर्मनी मला फायनान्शियल प्लॅनिंग आणि गोल सेटिंग याच्याबद्दल पूर्ण नॉलेज दिलं, त्याच्याबद्दल पूर्ण इतंभूत माहिती मला दिली आणि ते कसं इझी वेनी करता येतं किंवा त्याला आपल्याला स्ट्रगल करायची गरज नाही, फक्त प्लॅनिंगची गरज असते. त्यांनी ते पूर्ण प्लॅनिंग सेट केला आणि प्लॅनिंग सेट करून माझं फायनान्शियल गोल, ज्या स्वप्नांसाठी किंवा ज्या माझ्या आयुष्यातले स्वप्न आहेत त्याच्यासाठी मी खूप विचार करून परेशान व्हायचो की हे कशी पूर्ण होणार, आज त्याच्यासाठी मी कधीही मला आज ताण पडत नाही किंवा मला कधी त्याच्यासाठी जास्त विचार करावा लागत नाही, कारण गोल सेटिंग आणि प्लॅनिंग एवढं सुंदर केलं Balaji Aianule सरांनी की ते मला आता कुठेही विचार करायची गरज नाही. मला फक्त माझ्या प्लॅनिंगमध्ये नियोजनानुसार इन्व्हेस्टमेंट करायची आणि हे मी करतोय. त्यांचा जो एक्सपिरियन्स बघितला मी, कारण कुठल्याही माणसाला फायनान्शियल प्लॅनिंग म्हटलं की आज नॉलेज नसल्यामुळे आपल्याला जसं एखाद्या विषयातलं ज्ञान नसेल तर आपण त्यामध्ये स्ट्रगल करतो किंवा आपल्याला बऱ्याच वेळा मिसगाईड केलं जातं बऱ्याचशा इन्व्हेस्टमेंट कंपनीजकडनं किंवा आपल्या मित्रमंडळी किंवा नातेवाईकाकडनं. तर ते न होऊ देता आपल्या ज्या इच्छा आहेत, ज्या आपल्या <clears throat> जबाब फॅमिलीबद्दल जबाबदाऱ्या आहेत, मुलांबद्दल जबाबदाऱ्या आहेत, त्या पूर्णपणे आपण फायनान्शियल प्लॅनिंगने सॉल्व्ह करू शकतो आणि आपलं आयुष्य सुखकर करू शकतो. धन्यवाद.